ए भावांनो, सेटिंग लावली, आपल्याला फुल प्रचाराला जायचंय आता, फुल राडा होणार आहे. विषय काय माहितीये का, रोज एक क्वार्टर आहे, चिकन मटन काय बी खावा आणि पाचशे रुपये पेट्रोलला. ए धिंगाणाच आहे भाऊ, दहा बारा दिवस फुल एन्जॉय.
ओय, काय बोलतो? आ, कधी जायचं सांग की मग, चल लगेच जाऊ.
हो, आताच गाडी काढू लगेच, चल.
ए, अरे येडेबिडे झाले का तुम्ही? दारू आणि बिर्याणीसाठी तुम्ही प्रचाराला चालले का? नॉर्मल जावा प्रचारासाठी, नाही असं नाही, पण सवय लागेल तुम्हाला त्याची.
ए भाऊ राहू दे, तू मग शाना आहे, आमचं आम्ही बघून घेतो. भावांनो चला, आपल्याला जायचंय प्रचाराला. ए भाऊ फुल मज्जा आली.
अरे भाऊ, लय चाललेलं आहे. लय
ए अक्रम भाऊ जाऊ का?
का?
ए, आले का प्रचारावर?
अरे एक नंबर मज्जा, फुल चिकन बिकन आणले भाव.
अरे मस्त एकदम. थांब.
उद्या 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 भेटतो.
तू उ- उद्या उद्या.
होय, अरे आज बी पिलं काय राव, रोज पिताय तुम्ही राव? हा.
भाऊ प्रचार तर संपलाय, पण आपल्याला दारू प्यायची. आता मला काय दारू शिवाय सुधरतच नाहीये.
पैसेच
खरे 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 बाबा,
नाही नाही, खरं पैसे भाऊ.
एक काम करू, पैसे आहे का तुझ्याकडे?
हा. नाही ना भाऊ, माझ्याकडे पैसे नाही.
तुझ्याकडे आहे का पैसे?
सगळं संपलं.
संपले भाऊ.
अरे काय चिंदी आहे राव.
हे.
ए एक काम करू, अक्रम भाऊला जरा गंडू.
हा. हा हा, गुंडू गुंडू.
हा, त्याला बोलायचं नाही प्यायसाठी पाहिजे.
हा.
हा, मी बोलतो, तुम्ही गप बसा.
हा, बरोबर बरोबर.
बरं बरं, ठीक आहे, चालते भाऊ.
चला भाऊ कडून पैसे काढतो मी.
चला चला.
बरोबर. ए भाऊ पाचशे रुपये दे ना उसने.
हा बोल ना रे. पाचशे रुपये कशाला पाहिजे?
अरे एक मित्र आजारी आहे, त्याला जरा फ्रूट वगैरे नेले असते, दे की भाऊ.
होय, नक्की ना?
हा भाऊ, वास करा.
हे घे पाचशे.
Thank you भाऊ. अय, अक्रम भाऊ बसला.
भाऊ देतो, काय बोललो भाऊ.
अ भाऊ जाऊ का?
हा, जाऊ का?
जातो.
अरे भाऊ जाऊ. भाऊ पाचशे रुपये दे की राव उसने.
कशाला पाहिजे रे आता सारखे सारखे?
काय अरे जरा एक काम आहे, दे ना राव प्लीज.
हे बघ, काल पैसे माझ्याकडनं घेतले आणि तुम्ही दारू पिले, मी बघितलंय तुम्हाला, त्यामुळे माझ्याकडे पैसे बिशे तुम्हाला काय मिळणार नाही. तुम्ही तुमची काय कमवून घ्या, सोय करा.
ए भावांनो, आपल्याला आहे ना दारू प्यायची म्हणजे प्यायचीच आहे.
कृ- कृष्णा भाऊ, माझी अवस्था बघा, काय पण कर पण मलाच पाहिजे बघ खरं.
प्यायचीच भाऊ, प्यायचीच. हा, पाहिजेच, हा, चांगलं पाहिजे.
ए बघा, पैसे नाही ना, ब्रँडेड नको आपल्याला, आधभट्टी पिऊ पण प्यायची.
नको नको, आंबट चटणी मार. हा, प्यायचीच आज.
आण पण तू आज आण रे बाबा.
हा ना.
हा बे तू दहाची व्यवस्था कर, तू दहा बघ, मी दहा बघतो.
हा.
हातापाया पाडा कोणाच्या पण काय, हा?
पाडायचं बर.
नाही तर घरातली भांडी विक, मला माहित नाही, पण
चालतंय.
चालतंय भाऊ, प्यायचीच आज, प्यायचीच आज, प्यायची.
प्यायची. हा? चला चला.
तर मित्रांनो, बघितली यांची अवस्था. पंधरा दिवस फुकट दारू आणि बिर्याणी मिळते म्हणून प्रचाराला गेले. अरे पण याची सवय लागून जाईल याची कल्पना त्यांना नव्हती. आता घरात चोरी करायला, लोकांकडे भीक मागायला तयार झालेत, ही अवस्था होते. त्यामुळे प्रचाराला जावा पण व्यसनाधीन होऊ नका. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.